हॅलो, नमस्कार. तर काही नाही, आज स्वयंपाकामुळं थोडा उशीर झाला व्हिडिओ काढायला. मका सोलून आली, तिकडनं आल्याच्या नंतर लगेच स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाक काय केला आज? दीदीची आमच्या भाऊबीज केली. तर बघा, मस्तपैकी अशी पनीरची भाजी केली. तिचे भाऊ जेवायला पण बसले सगळे. <clears throat> चपाती, याच्यामध्ये खीर केली शेवयाची मस्तपैकी. याच्यात भात केला, याच्यामध्ये वरण केलं आणि पोरं जेवायला बसल्यात बघा तिथं मस्तपैकी अशी छान सगळे बसल्यात, गप्पा मारतात ते, छान जेवण चालले त्यांचं.
भाऊ तिकडे फोटो काढ, इकडे नाही काढ.
हा, असं तू फोटो काढ. आमच्या शंभूदादा सगळ्यात बारकी बहीण. लावू दे रे, थांब.
असं.
अगो बाई.
पावडर तर लावायची.
इकडे बघा.
थांब ग. हा, ओवळ बाळा, ओवळ.
लयच भाऊ काळा दिसतोय पण.
ती कसली हसते बघा ना. दिवा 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 बघ शंभू.
हा, पिली गुरी.
ते तिचा.
तू थांब की.
हा, ठीक आहे, ठीक आहे. खाऊ चारते, थांब.
तू थांब, ते करते बरोबर.
हे बघ, करते बरोबर, लक्ष देते तिचे.
गिफ्ट.
थांब थांब थांब, फोटो काढू, फोटो फोटो. हा, मग काढायचं. तो दीदी काढते, दीदीकडे बघ.
पाय जोड.
दीदीकडे बघ, हसू दीदीकडे. हा.
ते तिडकं दात दाखव जरा आपले.
हळूहळू पुढं बघ, पुढं बघ.
हा.
हा, घे रे बाबा.
अरे त्यांचीच द्यायला लावाय. आपलं आणलं का नाही?
आणलंय की.
थांब की.
हा, छान. दोघी पैकी कोणता आता? नंतर दिला असता ना दोघीच्या हातात.
नंतर बघतोय.
कसं काय?
ए, दीदी खुश, पिली खुश.
असं असं वर कर दादा.
ए, पिले.
अरे दिसतंय की, राहू दे.
पिले आधी.
काय आणले बरं दादाने? अगं बाई, ड्रेस घेऊन.
शंभूला म्हण ना, तू घालून बघ आधी कसा दिसतोय.
बस लय बाजाराला लावू नको.
काय तोंडात जायचं.
असू द्या आत्या.
मी तर असंच लावणार त्याला.
नको ग गप.
10 मिनिटात.
हा, ओवळलं का?
हा, इकडे बघ.
मिठाई चारा. हा, ती गिफ्ट दे आता.
अरे ही कोण असणार, ही कोण करणार?
केलं की तुझं लक्ष होतं का?
सेम कलर आणलाय. भांडण नको म्हणून.
सेम आणलंय. अरे ती पिली किती आगाऊ आहे माहित नाही का? पिलीचं कसं असतंय?
हा, इकडे बघ.
50 खिशात टाक. देतो नंतर मला दे, हा.
फोटो तरी काढू दे. फोटो का?
बरं, काढा.
हा, आहे, थांब रे बाबा, आहे. हसू उभं राहा की ग.
अरे त्या दोघींचा काढ ना.
हसू नको, फोटो.
नंतर नंतर. नवीन कपडे घातले बाबा भैयाने दिलेले.
टोपी.